नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण फुलेनगर या ठिकाणी संत रोहिदास चर्मकार संघाच्या वतीने जे पालखी आळंदीवरून पंढरपूरकडे जी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी निघत आहे, त्या पालखीमध्ये जे वारकरी संप्रदाय सहभागी होतात त्या वारकरी संप्रदायाची चरण सेवा करण्यासाठी संत रोहिदास चर्मकार संघ अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे. आपल्याबरोबर या संत रोहिदास चर्मकार संघाचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, आज या ठिकाणी संत रोहिदास चर्मकार संघाच्या माध्यमातून आपण जी सेवा करता त्या सेवेचं आयोजन आपण कसं करता?
सर्वांच्या सहकार्याने करतो आम्ही हे अध्यक्ष सगळं, आणि जे काय वर्गणी देतात ते देतात आम्हाला. आणि जवळजवळ 25-30 वर्ष झालं हे सेवा आम्ही करतोय. हे चप्पल दुरुस्ती करायचं, बॅगा वगैरे चेन बॅग दुरुस्ती करायचं, सहसा सगळेजण आम्हाला सहकार्य करतात.
आता याच्यामध्ये आपला जो सेवा करणारा चर्मकार संघाचे जे सर्व किती लोक याच्यामध्ये असतात आपले?
जवळजवळ 25-30 लोक ह्याच्यामध्ये आहेत सगळेजण, आणि जे ते येत सहकार्य करत जात.
दादा, आज महाराष्ट्र चर्मकार संघाच्या वतीने वारकरी संप्रदायासाठी त्यांनी सेवा केलेली आहे, तर आजच्या सेवेच्या निमित्त आणि वारकरी संप्रदायासाठी आज आपण काय सांगाल?
महाराष्ट्राचे चर्मकार समाजाचा मला अभिमान आहे. खास करून आमच्या येरवड्यातल्या आमच्या सगळ्या बांधवांना या वारीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या वारीमध्ये दरवर्षी आपली सेवा रुजू करतात. जे वारकरी वारीत भाग घेतात आणि वारीने जात असतात त्यांची पादत्राणे तुटतात फुटतात, त्यांना चालणं असह्य होतं. त्यावेळेस हे सगळे आमचे बांधव विनामूल्य त्यांना सेवा करत असतात आणि वारीची त्यांची सेवा रुजू होते. मी संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या चरणी आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी हीच प्रार्थना करतो, आमच्या सर्व बांधवांना सुख समाधान शांती लाभो, त्यांचा विकास हो, भरभराट हो, धंद्यामध्ये व्यवसायामध्ये प्रगती हो, अशी मी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
दादा, आज महाराष्ट्र चर्मकार संघाच्या वतीने वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी ते लोक सर्व सेवा देतात इथं आणि महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी ही चर्मकार संघाच्या वतीने सेवा दिली जाते, तर काय सांगाल आजच्या दिनानिमित्त?
आज या ठिकाणी महाराष्ट्र चर्मकार संघ गेले कित्येक वर्ष विठू माऊलीची या ठिकाणी विनामूल्य असे सेवा करतात. परमेश्वर त्यांच्या संघाला, समाजाला माऊलीनी भरभरून यश द्यावं आणि त्यांची प्रगती व्हावी या ठिकाणी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो आणि त्यांचं जीवन अगदी सुखाचं आणि समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं.
आज या ठिकाणी जे संत रोहिदास चर्मकार संघाच्या माध्यमातून तुम्ही जे लोकांना सेवा देतात तर याचा मागचा उद्देश काय आणि संकल्पना तुम्हाला कशी सुचते?
हे आमची जे सेवा आहे हे संत रोहिदासांच्या कृपेने आणि जे संत रोहिदासांचे असे म्हणणं आहे, मन चंगा तो कौटुंबिक अंगा, ही आमची सद्भावना आहे. त्यामुळे आम्ही ही सेवा मोफत सेवा आम्ही प्रत्येक 20-25 झाले आमचे आमचे काय काय मोठे पदाधिकारी आहे आणि पुण्याचे राज्याचे आमचे काही कार्यकर्ते आहेत मोठे आहे. आमच्या पाठीमागे पहिले बबनराव घोलप असायचे आहेत आणि आज आमचे मोठे छोटे मोठे सगळे कार्य आहे. आम्ही सहखुशीने आणि सहखुशीने आणि न काय करता एक रुपया न कोणाचा घेता मोफत चरण सेवा आम्ही हे करतो प्रत्येक वेळी.
पहिले माझे मिस्टर नवनाथ हेळकर करायचे, मग आता 4 वर्ष झालं ते एक्सपायर झालेले आहेत, त्याच्यामुळं मी चालू केलेलं आहे आता हे.
ते संकल्पनेचा अनुभव कशी सुचली तुम्हाला ही संकल्पना? ही सेवा करण्यासाठी तुम्ही कसे तयार झाले?
आमची सेवा करण्याचे असे झाले की आमचे पहिले परम मित्र, पहिले मित्र नवनाथ हेळकर सोनवणे यांनी सुरू केले. त्याच्यानंतर आम्ही परंपरा वाढवत वाढवत वेळ केले. परत आनंद गवळीने आम्हाला भरपूर सहकार्य केलं. त्याच्यानंतर बरेचसे लोक समोर येऊन आम्हाला प्रोत्साहन करत राहिले, आम्ही करत राहिलो. आणि आता कसली अडचण येत नाही आम्हाला. न सांगता न विचार करता येणारे लोक मनाने येतात आणि मनाने चरण सेवा करतात, मनाने दान करतात, मनाने येतात. आणि संत शिरोमणी गुरुदास महाराजांच्या आशीर्वादाने आम्हाला कसलीही अडचण सध्या येत नाही.
पुणे शहरातून हे जे संत रोहिदास चर्मकार संघाच्या माध्यमातून आपण ही सेवा देत आहे, ते अजून इतर कुठे कुठे कुठल्या ठिकाणी?
आमच्या शनिवारवाडा, निगडी, नानापेठ आणि चरवलीला, ह्या वर्षी चरवलीला पण चालू झालेले आहे. हडपसरला चालू आहे, परत ह्याला वानवडीला आहे. कमीत कमी 6-7 ठिकाणी ही चरण सेवा महाराष्ट्र चर्मकार संघटनेच्या नावाखाली आम्ही करत असतो.
तर अशी सेवा करणं आज गरजेचं आहे. प्रत्येक नागरिकाचं एक कर्तव्य, वेगवेगळ्या पद्धतीने सेवा करणं गरजेचं आहे.
गरजेचंच आहे. आपण सेवा ही केलीच पाहिजे, वारकऱ्यांना पण केलीच पाहिजे. महाराजांनी आम्हाला हे शिकवण दिलेली आहे की वा संत रोहिदास महाराजांनी ही सेवा वारकऱ्यांची केलीच पाहिजे.
त्या सेवेबद्दल आज आपण काय सांगू इच्छितो?
जे वारकरी येतात इथून आळंदी ते पंढरपूरपर्यंत चालत जातात, कुणाची चप्पल बूट तुटले असेल त्यांना चालून चालून झिजले जातात. त्याबद्दल सेवा ही एकदम ईश्वर सेवा म्हणून आम्ही करतोय या ठिकाणी. आणि जवळजवळ ही 20-25 वर्ष झाले या ठिकाणी करतोय. आणि माझे वडील करायचे त्यावेळेस, आता मी करतोय, माझे वडील देखील ह्या बसतात. आणि या ठिकाणी भरपूर लोक येतात, कार्यकर्ते येतात, नगरसेवक येतात, आमदार देखील या ठिकाणी येऊन जातात.
आज महाराष्ट्र चर्मकार संघाच्या वतीने वारकरी संप्रदायाची सेवा केली जाते. बॅग शिवून देतात, चप्पल शिवून देतात, बूट शिवून देतात. तर कशा पद्धतीने सेवा तुम्हाला मिळते आणि काय बद्दल बोलाल त्याबद्दल?
ते वारकऱ्याची सेवा करत आहेत, बऱ्याच मोफत मध्ये करत आहेत. तरी त्यांचा माऊली त्यांना उत्तम आशीर्वाद देऊ.
त्यांची सेवा तुम्हाला कशी वाटली?
चांगली वाटली, चांगली वाटली.
किती वर्षापासून तुम्ही ह्याच्यामध्ये आता वारीमध्ये?
3 वर्षापासून, 3 वर्ष झालं.
माझ्या पप्पाचं नाव आहे सचिन उत्रेश्वर तुपसमिदार. माझे पप्पा वारकऱ्यांची सेवा करून मला खूप आनंद वाटते. अशीच माझ्या पप्पांनी सेवा करावी आणि मी त्यांचा खूप गर्व करते. पप्पांनाही सेवा करून मला खूप बरं वाटायला लागले.
भाऊ, आज या ठिकाणी जे तुम्ही वारकऱ्यांची जी सेवा देता, किती वर्षापासून देता आणि कशा पद्धतीने सेवा करता?
जवळजवळ आम्ही 15 ते 16 वर्ष झालो. आम्ही आमच्या परीने सर्व समाज बांधवांना एकत्र करून ही सेवा देण्याचा प्रयत्न करतोय. मोफत चरण सेवा असते. आता बऱ्यापैकी लोक आपल्या आपल्या परीने कोण अन्नदान करतोय, कोण केळी वाटतोय, कोण लाडू वाटतोय, कोण काय वाटतोय, पण आम्ही गरीब व वंचित असल्यामुळे आम्ही आमच्या परीने वारकऱ्यांची सेवा चरण सेवा करून पूर्ण करतो व त्या गोष्टीचा आम्हाला सर्व समाज बांधवांचा भक्कम पाठिंबा आहे. बरं, जवळजवळ 25 ते 30 चर्मकार बंधू आमचे जे गटई कामगार आहेत या ठिकाणी बसून सेवेचं काम करत असतात आणि या कामामध्ये आम्हाला मनापासून आनंद वाटतो. धन्यवाद.